नाही कुणाच्या बापाचं, एकच मिशन, एकच मिशन. कामगार एकजुटीच लाल बावटे की.
आज महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्यामार्फत संप पुकारलेला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने जुनी पेन्शन किंवा NPS नवीन पेन्शन योजना ही लागू करणे, त्याचबरोबर राज्य संवर्ग कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना 10-20-30 लागू करणे, पदोन्नतीतील कोट्यातील रिक्त पदे तात्काळ भरणे, त्याचबरोबर सेवानिवृत्ती उपदान व रजा रोखीकरण शासनाकडे भरणे व स्थानिक कर्मचारी यांना निवृत्ती रकमाचे अनुदान मिळणे, धारणाधिकारसह नियुक्ती व बदली पदस्थापना करणे, त्याचबरोबर वेतन हे शासनामार्फत लेखा कोषागार याच्यामार्फत करणे, क वर्ग नगर परिषदांना उपमुख्याधिकारी हे पद तयार करणे, सहाय्यक आयुक्त मुख्याधिकारी या पदासाठी 60% जागा राज्य संवर्ग पदोन्नतीने तयार करणे, कर व प्रशासकीय अग्निशमन स्वच्छता सेवा संवर्ग यांची वेतनश्रेणी वाढवणे, त्याचबरोबर अभियांत्रिकी संवर्गातील अभियंता यांना इतर विभागाप्रमाणे पदनाम व वेतनश्रेणी लागू करणे, यासारख्या मागण्या आमच्या आहेत. या मागण्या आमच्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही शासनाची होती, परंतु आम्हाला म्हणजे वेळोवेळी आश्वासने देण्यात आली, परंतु ती आश्वासने पूर्ण करण्यात आलेली नाहीत. आम्हाला म्हणजे जॉईनिंग झाल्यानंतर 5-6 वर्ष होऊन गेलेले आहेत, तरीसुद्धा आमचे प्राण नंबर असतील किंवा NPS खातं हे सेवार्थ ID हे आम्हाला अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही, ज्यामुळे आमचे आर्थिक त्याचबरोबर मानसिक नुकसानसुद्धा होत आहे. आमच्यामधला एखादा कर्मचारी आजारी असेल किंवा एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघाती किंवा दुसऱ्या गोष्टींनी दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना कोणतीही कुठल्याही प्रकारचा लाभ हा शासनामार्फत दिला जात नाही. तर ह्या सगळ्या मागण्यांसाठी आता आम्ही संप पुकारलेला आहे. हा बेमुदत संप आहे. जोपर्यंत आमच्या मागण्यांची पूर्तता होत नाही, शासनाकडून कोणतेही एखादं ठोस आम्हाला अशी एखादी आश्वासन देण्यात येत नाही, तोपर्यंत आमचा हा संप हा चालूच राहणार आहे.
हा संपूर्ण जुन्नरपुरता मर्यादित आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील कर्मचारी याच्यामध्ये समाविष्ट झाले?
संपूर्ण महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे.
आता किती दिवस हा संप चालणार आहे आणि संप कधी सोडणार आहे?
हा बेमुदत संप आहे. जोपर्यंत आम्हाला कोणतंही शासनामार्फत कोणतेही एक ठोस आश्वासन मिळत नाही, लेखी स्वरूपात आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आमचा हा संप असाच सुरू राहणार आहे.
हा अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, पाणीपुरवठा असेल, आरोग्य विभाग असेल, त्या सध्या आपण चालू ठेवलेल्या आहेत. परंतु वरून आम्हाला जसे निर्देश येतील, आमच्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत माननीय श्री कैलास चव्हाण सर आणि संघटनेचे इतर पदाधिकारी जे आहेत त्यांच्या ज्या सूचना येतील त्याप्रमाणे आम्ही भविष्यात शासनाला निर्देशित करू इच्छितो की आम्ही भविष्यात अत्यावश्यक सेवासुद्धा शहरातल्या आम्हाला नाईलाजाने, आमची इच्छा नसताना, नागरिकांना त्रास देण्याची इच्छा नसताना आम्हाला त्या स्तरावर जाऊन त्यासुद्धा सेवा बंद कराव्या लागतील. तरी शासनाने संपाचा आवाका पाहता आणि कर्मचाऱ्यांची दयनीय अवस्था पाहता आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या रास्त मागण्या आहेत, ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची अवास्तव मागणी नाही आहे. एक शासकीय कर्मचारी म्हणून तो आमचा हक्कच आहे, तरी तो आम्हाला शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या लेखी स्वरूपात आम्हाला एक आश्वासन देऊन त्या पूर्णत्वास नेण्याचा आम्हाला जर आश्वासन दिलं तर आम्ही 100% संप मागे घेऊन आम्ही पुढील सेवा देण्यास आम्ही तत्पर आहे.
जुन्नर नगरपालिका सेंट्रल ट्रेड युनियन तसंच महाराष्ट्र राज्य समन्वय समिती डॉक्टर DL Karad साहेबांच्या वतीनं आम्ही ह्या संपात सहभागी आहोत, त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. लोकप्रतिनिधी 5 वर्ष येतात पण त्यांना आयुष्यभर पेन्शन होते आणि इथं आयुष्य घालवणारा कर्मचारी त्याला पेन्शन भेटत नाही, ही अतिशय खेदजनक बाब आहे. 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना असेल, नगर प्रशासन किंवा नगर विकासच्या कर्मचाऱ्यांना किंवा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सापत्निक शासनातर्फे सापत्निक वागणूक दिली जाते. पूर्ण महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना एक वेगळी वागणूक आणि नगर विकास कर्मचाऱ्यांना एक वेगळी वागणूक, अशा अन्यायकारक कर्मचाऱ्यांना अन्यायदायक होतं. त्यामुळं इथून पुढे शासनाने त्याची दखल घ्यावी आणि आम्ही या सर्व कर्मचाऱ्यांच्या बरोबर आहोत. वेळ पडली तर अत्यावश्यक सेवा पण आम्ही बंद करू. उगाच नागरिकांचा सेवा देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत, परंतु आमचंच जर काही नुकसान होत असेल त्यावेळी आम्ही ती भूमिका घेऊ शकतो. त्यामुळं शासनाला ही विनंती आहे की जुनी पेन्शन योजना, 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना तसेच मुख्य अधिकाऱ्यांमधून संवर्गामधून पदोन्नती होई, हीच आमची प्रमुख मागण्या असतील. आणि जाता जाता एवढंच सांगतो की हक पे कभी आँच आए तो टकराना जरूर है, हक पे कभी आँच आए तो टकराना जरूर है, जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूर है, जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूर है. लाल सलाम, जय जय संविधान, जय भीम.
संपामध्ये जाहीर करण्यात आलेल्या मागण्यांचा सरकारने पुरेपूर विचार करून शक्य होईल तितक्या लवकर त्या मागण्या मंजूर कराव्यात हीच सरकारला विनंती आहे.